अशोकदादा सुरडकर यांच्या कीर्तनाने जिंकली चिखलगावच्या प्रेक्षकांची मने. महाशिवरात्रीनिमित्त भगवान शंकराच्या भक्तीचा आणि आध्यात्मिक जागृतीचा उत्सव सार्वजनिक शिवमंदिर देवस्थान कमिटी हेमाडपंती व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ चिखलगाव यांच्या वतीने काल दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता शिवमंदिर देवस्थानच्या आवारात अंजनगाव छत्रपती संभाजीनगर येथील राष्ट्रीय युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण अशोकदादा सुरडकर यांच्या भव्य कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आला. प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज, गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हारार्पण करून मानवंदना देऊन दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटक सरपंच रुपालीताई कातकडे तर कार्यक्रमाचे अध्यक्ष पंकजभाऊ मोरे होते. अतिथी म्हणून माजी सभापती संजयजी पिंपळशेंडे, मंदिराचे सचिव राहुल भाऊ बोधे, मारोतभाऊ चवले व शिवमंदिर देवस्थान कमिटी आणि शंकरबाबा देवस्थानचे पांडुरंग देठे, हरिभाऊ कार्लेकर, सुधीर ठेंगडे, संतोष राजूरकर यांची उपस्थिती होती. आयोजकाच्या वतीने मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. त्यानंतर राष्ट्रीय युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण अशोकदादा सुरडकर यांच्या कीर्तनाला सुरुवात झाली. विविध घटकांवर अशोकदादा सुरडकर यांनी प्रकाश टाकला. प्रामुख्याने ग्रामगीतेचे महत्त्व अशोकदादा सुरडकर यांनी विशद केले. ग्रामगीता हा केवळ धार्मिक ग्रंथ नसून ग्रामविकास, नैतिकता, समाज घडवणारा आचार ग्रंथ, संस्कारांचा आधार आहे. ती ग्रामजीवनात स्वच्छता, एकता, श्रमप्रतिष्ठा, समता आणि ग्रामोन्नतीचे संस्कार रुजवते. तसेच अज्ञान व अंधश्रद्धा दूर करून माणसाला मानवी मूल्यांची जाणीव करून देते, असे प्रतिपादन युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण अशोकदादा सुरडकर यांनी केले. कीर्तनात पुलवामा हल्ल्यातील शहीद जवानांना श्रद्धांजली वाहत छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची प्रेरणा आणि संत सावतामाळींच्या कांदा मुळा भाजी अभंगातील समाजसेवेचा दृष्टिकोन सांगत सैनिकांचे सर्वोच्च बलिदान देश कधीही विसरणार नाही, अशी भावनाही युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण अशोकदादा सुरडकर यांनी व्यक्त केली. शेवटी सासू सुनेच्या नात्याचे महत्त्वही कीर्तनात पटवून दिले. सासू सुनेचे नाते हे मैत्रीपूर्ण, आदराचे आणि प्रेमाचे प्रतीक आहे, जे कुटुंबातील सुख शांती वाढवते. पण टीव्हीवर विविध सिरियलच्या माध्यमातून सासू सुनेचे नाते कमजोर होत असल्याचा आरोप अशोकदादा सुरडकर यांनी केलाय. ते नातं अधिक घट्ट करण्याची अपेक्षा यावेळी व्यक्त केली. कार्यक्रमात उपस्थित सासू लक्ष्मीबाई लांडे व सून वैशालीताई लांडे या सासू सुनेच्या एकतेचा सन्मान ग्रामगीता प्रचारक विद्याताई दरेकर यांच्या हस्ते युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण अशोकदादा सुरडकर यांनी घडवून आणला.
कार्यक्रमाच्या अंतिम चरणात युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण अशोकदादा सुरडकर यांचा भव्य सत्कार आयोजन समिती व चिखलगाव ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. कीर्तनात साथ संगत देणाऱ्या कलावंतांचा व शिवमंदिराच्या सेविका विमलताई पोतराजे आणि बहारदार सूत्रसंचालन करणारे प्राध्यापक चंद्रशेखर देठे यांचाही सत्कार करण्यात आला. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रवंदनेने करण्यात आली. आयोजित कीर्तन कार्यक्रमाचा लाभ चिखलगाव व परिसरातील जनतेने मोठ्या प्रमाणावर घेतला. Wani News Express, bureau report.
को मैं कर दूंगा तुझको समर्पण. मैं तेरा, अरे तुम्ही महिला आहे का रे? तुम्ही कशाला म्हणून राहिले? पुरुष मंडळी नाही, महिला मंडळ. खुद को मैं कर दूंगा तुझको समर्पण. जोऱ्यात. जे लोक घरी झोपले त्यांना वाटलं पाहिजे की सैन्य उतरलं इथं. भगवान महादेवाचे भक्त असे नव्हते. भगवान महादेवाच्या लग्नात कोण नाचत होते? भूत बैताळ ते संग चांडाल ते. शिव अद्भुत रूप बनाए जब ब्याह रचाने आए. खुद को मैं कर दूंगा तुझको समर्पण, मैं तेरा अंश हूँ, तू मेरा दर्पण, तेरे ही होने से मेरी ये सारी जिंदगी सजी है. भगवान शंकराकडे तो भस्मासूर भगवान शंकराला भस्म आणून देत होता. पण भस्मासूर. मग एक दिवस प्रसन्न झाले भगवान शंकर त्याच्यावर. तुला काय पाहिजे सांग म्हणे. तो म्हणे, मला इथं तिथं जावं लागतं, चिता कोणत्या गावात कोणता माणूस मेला बघावं लागतं आणि तिथून ताजं भस्म आणावं लागतं. मला असा वर द्या म्हणे. काय? मला असा वर द्या म्हणे तुम्ही की मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवील तो भस्म झाला पाहिजे तो. पण हे भोळ्या शंकरा, असं हे ना भजन. भगवान महादेव कसे आहेत? भोळे. मग त्यानं काय केलं? वर घेतला भस्मासुरानं भगवान शंकराकडून की ज्याच्या डोक्यावर हात ठेवील तो भस्म होईल. भाव पण उद्देश त्याच्या मागचा ओळखला नाही. त्यानं काय केलं भस्मासुरानं? भगवान शंकराच्या मागेच लागला तो. कोणाच्या मागे लागला? भगवान शंकराच्या, भस्म करायला. म्हणजे ज्यानं वर दिला त्याच्याच मागे लागला. मग भगवान शंकर रस्त्याने जायला लागले. भगवान शंकर समोर आणि भस्मासूर मागे. मग भगवान विष्णूने काय केलं? मोहिनीचं रूप घेतलं. कशाचं रूप घेतलं? मोहिनीचं. आणि त्याला सांगितलं, तू जर माझ्यासारखं नृत्य केलं म्हणे, माझ्यासारखं, त्यावेळेस मी तुझ्यासोबत लग्न करेन. ती मोहिनी नाचायला लागली आणि भस्मासूरही नाचायला लागला. नाचता नाचता भारतनाट्य ते संपलं तिचं आणि तिने शेवटी डोक्यावर हात ठेवला. तिचं पाहून त्या भस्मासुराने डोक्यावर हात ठेवला आणि शेवटी भस्म झाला. काय झाला? ओवी घेतली ग्रामगीते तुकडोजी महाराजांनी.
एक ओवी अशी घेतली, जो कोणी उडवू लागे धुरळा, बरोबर आहे ना ताई? जो तो जाईल त्याचेची सुखी नांदेल गाव सगळा.
डोळा
उघड्या म्हणे. इतके चांगले कार्यक्रम चालू असताना कोणी जर याच्यात काड्या करत असतील ना, तुकडोजी महाराज म्हणतात, तो जर धूळ उडवत असेल ती त्याच्याच डोळ्यात जाईल. कोणाच्या डोळ्यात जाईल?